नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. या बातमीपत्रात आपण आढावा घेणार आहोत कृषी क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडींचा. बाजारात कांद्यासारखी कृषी उत्पादनं महाग असूनही कांदा उत्पादकांना अपेक्षित भाव मिळत नाहीये. मध्यस्थांकडून नफेखोरी केली जाते. देशात काही ठिकाणी शासकीय संस्थांकडून गैरकारभार झाल्याच्या तक्रारी आल्यात. त्यामुळे भविष्यात कांद्यासारख्या पिकांच्या पारदर्शक व्यवहारासाठी एका संस्थेवर अवलंबून न राहता अधिक संस्थांच्या निर्मितीचा विचार करू, अशी माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी दिली आहे. Maharashtra त नुकतंच नवीन शासन सत्तारूढ झाले. प्रत्येक खात्याच्या मंत्र्याने आपापला प्राधान्यक्रम येत्या 100 दिवसात साध्य करावयाच्या उद्दिष्टाने जंत्रा जाहीर केली आहे. मात्र हे जाहीर करताना संबंधित क्षेत्रातील स्टेक होल्डर्सशी, म्हणजेच उदाहरणार्थ पणन क्षेत्रापुरते बोलवायचं झाल्यास शेतकरी, शेतकरी संघटना, व्यापारी, निर्यातदार, प्रक्रियाकार, बाजार समित्या, कृषी विद्यापीठे यांच्याशी व संबंधित विविध घटकांशी विस्तृत चर्चा करून दीर्घकालीन धोरण ठरविणे आवश्यक आहे. विदर्भातील गर्भश्रीमंत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तुमसर मोहाडी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 40 वर्षांपासून काम करणाऱ्या माथाडी कामगार, हमाल, मापारी आणि टोपलेवालांनी आंदोलन पुकारलंय. कामगारांना आरोग्य सेवा आणि त्यांच्या मेहनतीचा योग्य मोबदला मिळत नसल्याच्या कारणास्तव हे आंदोलन सुरू असून त्यामुळे कामकाज 2 दिवसांपासून ठप्प आहे. त्यामुळे शेतकरी आणि व्यापाऱ्यांना मोठ्या समस्यांना सामोरं जावं लागतं. यावर्षी द्राक्ष शेतीसमोर अखंड आसमानी संकट ओढवलंय. अशा परिस्थितीतही जिल्ह्यातील द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांनी निर्यातीसाठी पुढाकार घेतलाय. तब्बल 8,839 शेतकऱ्यांनी निर्यातीसाठी नोंदणी केली आहे. जिल्ह्यातून गोड रसाळ द्राक्षांच्या निर्यातीला सुरुवात झाली असून सौदी अरेबिया आणि दुबई या देशांमध्ये 9 कंटेनरमधून 172 टन द्राक्ष निर्यातीचा श्री गणेशा झालाय. अलीकडील काळात लसणाचे दर वाढले असून ते सद्यस्थितीत स्थिर आहेत. चालू वर्षी नोव्हेंबरमध्ये उच्चांकी प्रति किलो 380 ते 400 रुपये दर मिळाला. किरकोळ ग्राहकांना हाच लसूण 300 ते 400 व त्यापुढील दराने खरेदी करावा लागला होता. काही काळात हे दर कर 500 ते 600 रुपयांच्या पुढे गेले होते. सध्या बाजारात पांढऱ्या गावरान लसणाची परराज्यातून दररोज 5 ते 10 गाड्यांची आवक सुरू असून दर हा प्रति किलो 150 ते 280 रुपयांपर्यंत मिळतोय. शेतकऱ्यांना केवळ 10% रक्कम भरून फेब्रुवारी ते डिसेंबरच्या अखेरपर्यंत 1,80,000 सौर पॅनल्स आणि कृषी पंप असा संपूर्ण संच देण्यात आलाय. मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेच्या अंमलबजावणीला गती आली असून डिसेंबर महिन्यात दररोज सरासरी 444 पंप राज्यात बसवण्यात आलेत, अशी माहिती महावितरणाचे व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र यांनी दिली आहे.
डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर शरद गडाख यांनी विविध विभागांच्या सुधारणांवर सध्या भर दिलाय. याचाच एक भाग म्हणजे विद्यापीठाच्या पशुसंवर्धन व दुग्धशास्त्र विभागाने गांडूळ खत निर्मिती आणि विक्रीला सुरुवात केली आहे. यंदाच्या वर्षात या विभागाने 20 टन गांडूळ खताची विक्री केली आहे. यातील 5 टन गांडूळ खत हे दुबई येथे निर्यात झालंय. परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात यंदाच्या म्हणजेच 2024 आणि 25च्या खरीप हंगामात मूग आणि उडदाच्या उत्पादकतेत गत वर्षीच्या म्हणजे 2023 आणि 24च्या तुलनेत सध्या वाढ झाली आहे. पीक कापणी प्रयोगाच्या निष्कर्षावरून हे सध्या स्पष्ट झालंय. या बातमीसह वेळ झाली कृषी अपडेटमध्ये इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.